शाळेच्या पहिल्याच दिवशी सोमवारी तारीख 16 जून रोजी येणेगुर येथे दुर्दैवी घटना घडली असून सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर रस्ता ओलांडत असलेल्या दोन शाळकरी मुलींना टाटा कंपनीच्या छोटा हत्ती वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात दोघीही मुली गंभीर जखमी झाल्या आहेत. इयत्ता 10वी व 8वीत शिकत असलेल्या रेणुका स्वामी व गौरी स्वामी अशी या जखमी मुलींची नावे असून त्या येणेगुर परिसरातील रहिवासी आहेत. सोमवारी सकाळी शाळा गाठत असताना उमरगा येथून नळदूरकडे जाणाऱ्या छोटा हत्ती गाडी क्रमांक MH 12 JF 4029ने त्यांना रस्त्यावर धडक दिली. अपघातानंतर दोघींना तात्काळ येणेगुर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. पुढे त्यांना उमरगा येथील उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. दोघींनाही फ्रॅक्चर व गंभीर दुखापती झाल्याचे निष्पन्न झाल्याने पुढील उपचारासाठी त्यांना लातूर येथे हलवण्यात आले आहे. या दुर्घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी रस्त्यावर रास्ता रोको करत प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. जवळपास अर्धा तास महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. मुरुम पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून नागरिकांशी चर्चा करून आंदोलन शांत करण्यात आले. ग्रामस्थांनी यावेळी सांगितले की या ठिकाणी यापूर्वीही शाळकरी विद्यार्थ्यांच्या अपघाताच्या घटना घडल्या आहेत. रस्ता पूर्ण न झाल्याने व पादचारी पुलाचा अभाव असल्याने अपघातांचे प्रमाण वाढले आहे. प्रशासनाने वेळीच उपाययोजना कराव्यात. या घटनेप्रकरणी पोलिसांनी वाहतूक व अपघातासंदर्भातील सर्व बाबींची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.